नमस्कार, मी अमृता स्वागत करते तुमचं आपलं किचन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवत आहोत शेवयाची खीर. आपल्या चॅनलवरचा हा पहिलाच व्हिडिओ आहे, म्हणून आम्ही god shevaya chi kheer बनवत आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूयात. पाऊण वाटी शेवया घेतल्यात भाजलेल्या, अर्धी वाटी साखर घेतली आहे, 4-5 चमचे साजूक तूप घेतले, ड्रायफ्रूट्स घेतलेत काजू आणि बदाम, 2 चमचे वेलची पावडर घेतली आहे आणि थोडंसं केसर घेतले आणि अर्धा लिटर दूध घेतले. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण कढई गरम करत ठेवली आहे मंद आचेवर, ती थोडीशी गरम होऊ दे. कढई गरम झाली आहे, त्याच्यामध्ये आपण आता 4 चमचे साजूक तूप टाकूया. थोडंसं गरम होऊ द्यायचं. ते आता गरम झालंय, त्याच्यामध्ये आपण पहिले ड्रायफ्रूट्स टाकूया. काजू टाकलेत, त्याच्यानंतर बदाम टाकूया. 2 मिनिटं फक्त परतून घ्यायचे, जास्त वेळ नाही करायचा. आता हे चांगले थोडेसे लाल होईपर्यंत परतून घ्यायचे 2 मिनिटं. ड्रायफ्रूट्स तुपात परतून घेतल्याने त्याची चव चांगली लागते. असेच जर आपण वरून टाकले तर ते चांगले नाही लागत. आता हे ड्रायफ्रूट्स चांगले झालेत आपले ते साजूक तुपामध्ये फ्राय, तर आपण ते आधी बाजूला काढून घेऊया. गॅस स्लोच ठेवायचा आहे. आता ड्रायफ्रूट्स काढून घेतल्यानंतर त्याच तुपामध्ये आपण शेवया फ्राय करून थोड्याशा घ्यायच्या. शेवया भाजलेल्या आहेत त्यामुळे 2-3 मिनटं जास्त नाही करायचं. जर भाजलेल्या नसतील तर त्यांना 7-8 मिनटं लागतात. हे 2 मिनटं आपण चांगले परतून घ्यायचे.
आता आपल्या शेवया झालेल्या आहेत भाजून. आता त्याच्यामध्ये आपण दूध टाकायचं आहे, ते आता आपण टाकून घेऊया. खीर आपण ढवळतच राहायची, नाहीतर खाली लागू शकते. थोडीशी गॅस फुल करायची, थोडीशी उकळी यायला द्यायची. आता ह्या खीरीला आपल्या उकळी फुटलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साखर टाकायची आहे, अर्धी वाटी साखर. तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता, जास्त गोड पाहिजे तर जास्त टाकू शकता. साखर चांगली विरघळून घ्यायची. त्याच्यामध्ये साखर आपली चांगली विरघळली आहे, त्याच्यामध्ये आपण हे ड्रायफ्रूट्स घालूया. आता आपण याच्यामध्ये 2 चमचे वेलची पावडर टाकूया. वेलची पावडरने खीरीला वास मस्त येतो आणि चव पण चांगली लागते. आता आपण ह्याच्यामध्ये थोडासा केसर टाकूया. आपली खीर मस्त शिजली आहे. केशर टाकल्याने त्याला मस्त एक कलर येईल. तुम्ही बघू शकता खीर किती मस्त झाली आहे. केशरचा पण आता कलर उतरलाय खीरीमध्ये, त्यामुळे खीर अजूनच मस्त दिसते.
तर अशा प्रकारे आपली ही खीर तयार झाली आहे. मस्त वास सुटला आहे खिरीचा. आता ती आपण वाटीमध्ये काढून घेऊया आणि त्यामुळे आपण ती वाटीमध्ये काढून घेऊया. अशी आपली शेवयाची खीर खाण्यासाठी तयार झाली आहे. बघा ती कशी पातळ आहे. जसजशी ती थंड होणार तशी तशी ती घट्ट होत जाणार. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा अशी शेवयाची खीर. आवडली तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली. व्हिडिओ तुम्हाला जर आवडली तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.